श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल, फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या उपायाकडे, तर तो म्हणजे वजन कमी कसे करावं व योग्य अशी पद्धत कुठली आहे. तर एक लिंबू सांगितलेल्या पद्धतीने वापरा व तुम्हाला हवं तेवढं तुमचं वजन कमी करा. आता हे ऐकल्यानंतर बरेच जणांना आश्चर्य वाटेल, लिंबाचा आम्ही वापर केला आहे पण तरीही आमचं वजन कमी झालेलं नाहीये. परंतु तुम्ही जे उपाय केले ते चुकीच्या पद्धतीने केले आहे. मी सांगितलेल्या पद्धतीने फक्त 10 ते 11 दिवस करून बघा, 2 ते 3 किलो वजन सहजरित्या तुम्हाला कमी झालेलं दिसेल. त्यानंतर ही तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर त्यानंतरही तुम्ही हा उपाय कंटिन्यू करू शकतात. ज्या प्रमाणात तुम्हाला वजन कमी करायचं आहे त्या प्रमाणात तुम्ही हा उपाय करा. आणि ह्या उपायाची खासियत अशी आहे की तुम्हाला कुठल्याही प्रकारचं डाईट करण्याची आवश्यकता नाही आहे. तुम्ही जो आहार करत आहात तोच करायचा आहे, ज्या प्रमाणात करताय त्याच प्रमाणात करायचं आहे. आहार कमी करण्याची सुद्धा गरज नाहीये. तुम्ही जे खाताय तेच खायचं आहे. भरपूर खा आणि वजन कमी करा असा हा उपाय आहे. शिवाय ह्या उपायाची खासियत अशी आहे, तुमच्या शरीरावर तुम्ही वजन कमी करत असल्यामुळे इतर उपायांचा जो विकनेस तुमच्या शरीरावर जाणवतो, थकवा जाणवतो, तो तुमच्या शरीरावर अजिबात जाणवणार नाहीये. तुम्ही वजन सुद्धा कमी झालंय हे सुद्धा तुम्हाला कळणार नाहीये. म्हणजे कुठल्याही प्रकारचा विकनेस शरीरावर न जाणवता शरीर तंदुरुस्त तुमचं राहणार आहे. त्याचबरोबर तुमच्या शरीरातली फक्त चरबी जी आहे ती निघून जाणार आहे. इतका हा जबरदस्त उपाय आहे. लिंबू तुमचं वजन 100% कमी करतं याची मी तुम्हाला खात्री देते. फक्त सांगितलेल्या पद्धतीने करणं खूप महत्त्वाचं आहे, पण जर पद्धत चुकली तर मग रिझल्ट्स मिळत नाही. जनरली वजन का वाढतं तर आपल्या शरीरामध्ये अतिरिक्त चरबी साठते आणि ही चरबी कुठे साठते तर जनरली आपल्या पोटाच्या किंवा कमरेच्या भोवती जास्त साठते. चरबी साठल्यामुळे आपलं वजन जे आहे ते वाढतं आणि माता भगिनींमध्ये डिलिव्हरीनंतर वजन हे वाढलेलं असतं, कारण प्रेग्नन्सीमध्ये 10 ते 12 किलो वजन प्रत्येक महिलेचं वाढतं. दूध ग्रंथींची वाढ होते आणि मेंदू ग्रंथींची वाढ होते. बाळाच्या पालनपोषणासाठी हे नॅचरल आहे, पण त्यानंतर हे वजन काही कमी होत नाही आणि म्हणून माता भगिनींमध्ये हे जे वजन वाढण्याची समस्या आहे पोटाभोवती, कमरेभोवती ही तशीच राहते. त्यानंतर रजोनिवृत्तीनंतरही माता भगिनींचं वजन हे जास्त प्रमाणात वाढलेलं असतं.
थायरॉईडची समस्या असेल तरीसुद्धा ही चरबी आपल्या पोटाभोवती, कमरेभोवती साठते आणि आपलं वजन हे वाढतं. पुरुष असेल, स्त्री असेल, कुणी असेल, सर्वांना सहजरित्या करता येणारा हा उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. ज्यांना वजन कमी करायचं आहे ते सर्व व्यक्ती हा उपाय करू शकतात आणि अगदी साधा व सोपा आहे. तर मी आता तुम्हाला सांगणार आहे आहार कसा घ्यायचा आहे व त्यानंतर सांगणार आहे निंबू कशा प्रकारे घ्यायचा आहे. म्हणजेच तुम्ही आता जो आहार घेताय किंवा जो आहार खाताय तेच खायचं आहे, पण कशा प्रमाणात खायचं आहे ते मी तुम्हाला आधी सांगते. सकाळी तुम्ही जो नाश्ता किंवा ब्रेकफास्ट घेता आहे त्याच प्रमाणात तुम्हाला घ्यायचा आहे. जे तुम्ही खाताय तेच तुम्ही खायचं आहे. दुपारीसुद्धा तेच करायचं आहे. दुपारचं सुद्धा तुम्ही जो आहार करत आहात तोच करायचा आहे, भरपूर प्रमाणात करायचा आहे. पण तुम्हाला मात्र संध्याकाळी एक बदल करायचा आहे. तुम्हाला उपाशी अजिबात राहायचं नाही आहे, पोटभर खायचं आहे. पण समजा जर तुम्ही रात्री किंवा संध्याकाळच्या जेवणात 4 पोळ्या किंवा चपात्या खात असाल तर एकच चपाती तुम्हाला खायची आहे व राहिलेल्या 3 चपातीचं तुम्हाला सलाड खायचं आहे. म्हणजेच 90% तुम्हाला सलाड घ्यायचा आहे संध्याकाळच्या जेवणात आणि 10% तुम्ही जो आहार करत आहात तो तुम्हाला घ्यायचा आहे. असं तुम्हाला डेली करायचं आहे. आहार अजिबात बंद करायचा नाही आहे, कारण आपल्या शरीरामध्ये पोषक घटक आवश्यक आहे, तर ते आपल्या शरीराला मिळालेच पाहिजे. जर तुम्ही डायटिंग करत असाल तर त्याचे शरीरावर घातक परिणाम होतात, वीकनेस जाणवतो, आपल्याला कमजोरी जाणवते. तर या उपायाची खासियत अशी आहे की तुम्हाला कमजोरी अजिबात जाणवणार नाही. तर सलाडमध्ये तुम्ही काकडी खाऊ शकता, गाजर खाऊ शकता, मुळा खाऊ शकता, टोमॅटो खाऊ शकता, असे कच्चे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. शिवाय मुगाची, मटकीची अर्धी कच्ची उसळ तुम्ही खाऊ शकता. म्हणजे पोटभर तर खायचं आहे, पण या प्रमाणामध्ये खायचं आहे. हे झालं आहाराच्या बाबतीत. यानंतर लिंबू तुम्हाला वापरायचा आहे तो म्हणजे उपाशी पोटी. तर काय करायचं आहे, तर ताजा लिंबू घ्यायचा आहे. शिळा किंवा फ्रीजमध्ये कापून ठेवलेला शक्यतो लिंबू वापरू नका. तर एक ग्लास कोमट पाणी करून घ्यायचं आहे, त्यामध्ये अर्धा लिंबाचा रस आपल्याला ॲड करून चांगल्या रीतीने मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही सालीसकट लिंबाची पेस्ट ही करून टाकू शकता, कारण अशा केल्याने सुद्धा खूप परिणाम दिसून येतील. पण हे जर शक्य नसेल तर तुम्ही अर्धा लिंबू कोमट पाण्यात पिळून घ्यायचा आहे व सकाळी तोंड न धुता उपाशी पोटी प्यायचं आहे. हे खूप महत्त्वाचं आहे की तोंड न धुता उपाशी पोटी प्यायचं आहे. म्हणजे सकाळची जी तुमची लाळ आहे ती तुम्हाला लिंबाच्या पाण्याबरोबर पोटामध्ये घ्यायची आहे. एक दोन दिवस तुम्हाला थोडंसं वेगळं वाटेल की तोंड न धुता आपण कसं करतोय, तर रात्री तुम्हाला ब्रश करूनच झोपायचं आहे व दुसऱ्या दिवशी उपाशी पोटी लिंबाचं पाणी घ्यायचं आहे. 10-11 दिवस अशा पद्धतीने आहार व लिंबूचं सेवन जर केलं तर तुम्हाला खात्रीने सांगते 10 ते 11 दिवसात तुमचं 2 ते 3 किलो वजन खात्रीशीररित्या कमी झालेलं असेल. आणि अजूनही चांगला रिझल्ट हवा असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही मध मिक्स करू शकता, पण मध ज्यांना शुगर आहे त्यांनी मिक्स करायचं नाही. फक्त लिंबू जरी वापरला तुम्ही तरी एकदम चांगला रिझल्ट तुम्हाला मिळतो. जर तुम्हाला अजून वजन कमी करायचं असेल तर तुम्ही अजून पुढे 10 ते 11 दिवस हा उपाय करू शकता. आणि ह्या उपायाची खासियत अशी आहे की हा उपाय केल्यानंतर पुन्हा तुमचं वजन वाढणार नाही, ही 100% गॅरंटी आहे. म्हणजे तुमच्या शरीरातली चरबी एकदा गेली की गेली, पुन्हा चरबी वाढत नाही. तर हा उपाय नक्की करून बघा व कमेंटद्वारे कळवा की तुम्हाला काय फरक जाणवला ते. तर आता तुम्ही म्हणाल यावर तुम्ही आधी एक उपाय सांगितला आहे तर कोणता करावा, तर मी सांगेल ज्याला जो उपाय शक्य आहे किंवा जे घटक सहज तुमच्याजवळ उपलब्ध आहे त्याने तो उपाय करावा. मी सांगितलेले सर्व उपाय हे परिणामकारक आहे याची मी 100% खात्री तुम्हाला देते. तर जो उपाय तुम्हाला योग्य वाटेल तो तुम्ही करायचा आहे. तर अशाच नवनवीन उपायांसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.